नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. आणि आता अध्याय 2 तिसऱ्या वल्लीकडे आपण वळतो आहोत. तिसऱ्या वल्लीतला हा पहिला भाग. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला एका रुचेनी सुरुवात करूया. ऊर्ध्वं मूलो वाक्शाख एषोऽश्वत्थः सनातनः तदेव शुक्रं तद्ब्रह्म तदेवामृतमुच्यते. तस्मिन् लोकाश्रिताः सर्वे तदुनात्येति कश्चन. एतत् वै तत्. अश्वत्थ वृक्ष व मेंदूचे कार्य. वर मूळ व खाली शाखा असा हा सनातन अश्वत्थ आहे. तोच शुद्ध तेज, तेच ब्रह्म, तेच अमृत होय. त्याच्यातच सर्व लोक स्थित आहेत. त्याला कोणीही ओलांडू शकत नाही. हेच ते ब्रह्म असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. रूपक योजून कोणती गोष्ट सांगितली जाते? संस्कृत वाङ्मयात याचा वापर पदोपदी आढळतो. येथे अश्वत्थ म्हणजे पिंपळाच्या झाडाचे रूपक आहे. याची मुळे अतिशय नाजूक पण कणखर असतात. ते प्रसंगी सिमेंटच्या मध्ये वा दगडामध्येही फट निर्माण करून आत प्रवेश करते. हा वृक्ष शतकानुशतके इतका जुना आढळतो, कारण त्याची मुळे खोलवर पसरलेली असतात. वादळात अनेक झाडे उन्मळून पडतात, पण विस्ताराने व व्यापाने मोठे असूनही हे वादळात उन्मळत नाही. शाखा मात्र मोडतात, म्हणून याला सनातन म्हणतात. याची उपमा मेंदूशी केली आहे. शरीरात मेंदू वर असतो. हा खाली पसरत जाणाऱ्या संवेदना व आज्ञा वाहून नेणाऱ्या तंतूंच्या मुळाचा जुडगाच असतो. त्याच्या त्या मूळ गड्ड्याला तो वर असलेने ऊर्ध्वमूल व त्या वृक्षाच्या शाखा म्हणजे तंतूंचे जाळे खाली पसरते म्हणून अवाकशाख म्हटले आहे. पिंडी तेच ब्रह्मांडी. जे जे शरीरात आढळते तसेच ब्रह्मांडाच्या शरीरातही आढळते. सूर्य तेजाचे मूळ सूर्यात व त्याच्या शाखा सर्व सजीवात आढळून येतील. तसेच सूर्याला ज्याचेपासून तेज मिळते ते आकाशगंगेचे केंद्र होय.
अशा आकाशगंगेला जे तेज मिळते ते ब्रह्माचे असेच आहे. वरून खाली त्याचा पसारा आढळतो, म्हणून पिंडी ते ब्रह्मांडी असते असे सामान्य सूत्र सर्वमान्य झाले. तेज सारखेच प्रकाशाचे आहे. ब्रह्मापासून प्रकाश आकाशगंगेच्या केंद्राला, तेथून सूर्याला, तेथून सर्व ग्रहांना म्हणजे पृथ्वीलाही, पृथ्वीवरील सर्व सजीवांना हाच प्रकाश वितरित होतो. त्याने जीवन शक्य झाले. हे प्रकाशाचे वितरण ऊर्ध्वमूल वाक्शाख याच तत्वाने होते. हे तत्वही सनातन आहे, अनंत कालासाठी आहे. सूर्य संपतील, तारे संपतील, पण हे तेज, हा प्रकाश ब्रह्माचा असल्याने न संपणारा आहे. म्हणून ते अमृत होय, कारण ब्रह्म शाश्वत आहे. ते सर्वाला वेढून असल्याने कोणीही त्याला अलीकडे टाकून जाऊ शकत नाही, कारण पलीकडे ते ब्रह्म असतेच. रीता नाही कोठे ठाव, जेथे पाहे तेथे देव, संत स्वरूपानंदांनी म्हटलेले आहे. यदीदं किंच जगत् सर्वं प्राणे एजति निःसृतं महद्भयं वज्रमुद्यतं य एतत् विदुरमृतास्ते भवन्ति. जे हे काही जगत आहे ते सर्व प्राण्यांच्या हालचालीने निर्माण झालेले आहे. ते महाभीतिकारक आहे, जणू उगारलेले वज्रच. जे याला जाणतात ते अमृत होतात, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. जे जे गतिमान आहे म्हणजे जगत, ते प्राणांच्या हालचालीने प्राण एजत उत्पन्न झाले आहे. निसृतम, निष्प्राण काहीच करू शकत नाही. सूर्य, चंद्र, तारे, ग्रह फिरतात, याला प्राणांची हालचाल कारणीभूत आहे. त्याचे फिरणे गतिमान असतानाही एकमेकावर आदळत नाहीत. मृत्यू गोलात फिरणाऱ्या दुचाकी गाड्या नियंत्रित वेग, नियंत्रित दिशा यामुळे एकमेकांवर आपटत नाहीत. येथे 2 वा 3 एवढ्याच गाड्या वा दुचाकी असतात, पण या सूर्यमालिकेत अनंत कोट्यावधी ग्रहतारे असतात. यांचे नियंत्रण करणारा प्राण असतो व त्यामुळे ते एकमेकावर आपटत नाहीत, नाश पावत नाहीत. प्राण हा पूर्ण ज्ञानी असतो. केवढे हे प्रचंड कार्य आणि सुरळीतपणे चालणारे, महाभयंकर वाटते. वज्राची शक्ती असावी तसे जर या ग्रहावरील काही कारणाने नियंत्रण सुटले तर नाश, नाश आणि नाशच. हे सारे जगत गतिमान का?
स्थिरता म्हणजे नाश. गतिमानता तेज प्रकाश निर्माण करते व ती ऊर्जा इंधन अनेक पदार्थांना गतिमान करते. प्रचंड शिळा स्थिर असतात का? नाही. थंडीने आकुंचन पावतात, उष्णतेने प्रसरण पावतात. त्यामुळे त्यांचे अणू परमाणू होतात व परमाणूंचे स्फोट होतात. जंगलात आगी लागतात. तसे पाहता स्थिर काहीच नाही. स्थिर वाटणाऱ्या अणुपरमाणूत गती असते, अगदी लोखंडातही. म्हणून हे सर्व जगत म्हणून ओळखले जाते. संथ जलाची वाफ होते, ढग होतात, पाऊस येतो. पाऊस पृथ्वीत असलेल्या प्राणांना वर आणतो. पुन्हा सृष्टी जीवनमय होते. सस्य श्यामलां मातरम. जीवनमयता हीच अमृतमयता. अमृतामुळे हिरवळ पुन्हा प्रकट होते, जी ग्रीष्मामध्ये संपलेली असते, निष्प्राण असते, ती सजीव होते. या सजीवतेला प्राणांचा सुगंध असतो, त्याला आपण मृद्गंध म्हणतो. मातीतून प्राणाबरोबर वर येतो. उष्णतेने तेजसंपन्न झालेल्या बिया पुन्हा पावसाळ्यात अंकुरतात. मुळे खाली पाण्याकडे व देठ पाने प्रकाशाकडे जातात. ते जीवन अमृत होते. पाणी आणि प्रकाश जीवनाचे, प्राणांचे कोठार. वरून पावसाळ्यात जलाबरोबर निरनिराळ्या पितृलोक देवलोक यातून प्राण पृथ्वीवर खाली उतरतात. तसे तल, वितल, महातल येथूनही प्राण वर येतात व ते ते जीवन सुरू होते. याला वरून येणारा प्रकाश व जल कारण आहे. देवकोटीचे वैशिष्ट्य. भयादस्याग्निस्तपति भयात् तपति सूर्यः भयाद इंद्रश्च वायुश्च मृत्युर्धावति पंचमः. याच्या भयाने अग्नी तापतो, याच्या भयाने सूर्य तापतो, याच्या भयामुळे इंद्र, वायू वा पाचवा मृत्यूही धावतो असा अर्थ आहे या ऋचा मंत्राचा. देव कृपा करतात, क्षमा करतात. त्यांची दृष्टी शासन करण्याची नसते, पण ज्यांना शासन करावयाचे आहे त्यांना नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर व्हावे लागते, सावध राहावे लागते. सामान्य राज्य चालवावयाचे असो वा विश्वाचा कारभार असो, तेथे न्यायाचा तराजू हवा. न्यायाप्रमाणे होणारी शिक्षा व दंड हा अपराध्यास देणे भाग असते. तेथे दया हे तत्व चालत नाही. विश्वाचा कारभार न्याय कठोरतेनेच चालवावयास हवा. ब्रह्माचे तेच काम आहे. म्हणून अब्जावधी वर्षे मागे हा असाच कारभार चालला आहे व पुढे अब्जावधी वर्षे हा असाच चालणार आहे.
ब्रह्माची उदारता दिसते ती निर्मितीत. अनेक गुण, अनेक कला, अनेक विज्ञाने आपापली थोरवी निसर्गासाठी, मानवासाठी उदार हस्तानी वर्षत असतात. त्यातून आनंदाचे डोह निर्माण होतात. पण मानव ते समजू शकत नाही. त्याला मोह पडतो, त्याला लोभ सुटतो, त्याला मत्सर ग्रासतो व दिलेले ते पुरत नाही. अधिकाची हाव सुटते. त्यामुळे पैसा, सत्ता, कामिनी, अनेक व्यसने यांनी ती जर्जर होतात व शेवटी त्यांचा नाश होतो. घडावयाचा परिणाम घडतो. न्याय कठोरता त्याचा विनाश घडवून आणते. म्हणून उपनिषदांना म्हणावे लागते, तेन त्यक्तेन भुंजिथा मा गृध कस्य स्विद्धनम. देव मात्र मानवावर याही अपराधी अवस्थेत प्रेम करतात. त्यांचेवर दया करतात, त्यांचा उद्धार करतात, त्यांना सन्मार्गास लावण्याचा प्रयत्न करतात. मानवाप्रमाणे देवही ब्रह्माची उपासना करतात व ब्रह्मकोटीची अपेक्षा करतात. देव ब्रह्मास भीतात. उदाहरणार्थ अग्नी, सूर्य हे भिवूनच आपले तापण्याचे काम करतात. इंद्र तर देवांचा अधिपती, तोही या कर्तव्य कठोर ब्रह्माला घाबरतो. वायू आपले वाहण्याचे काम अतिनियमित करतो, त्यालाही ब्रह्माचा धाक आहे. वायू, अग्नी हे जीवन निर्मितीत भाग घेतात. जगतातील गती वायू सांभाळतो. वायू तर सजीवांचा प्राण. प्राणवायूशिवाय येथे काय राहील? तो वायूही आपले प्राण संतर्पणाचे कार्य करीत असतो. सूर्य हाही प्रकाश, उष्णता यांचे साहाय्याने जीवनाचा मार्ग सुकर करतो. सूर्याला मित्र म्हणतात. ते दिवस रात्र ऋतू वर्षे मोजण्याचे साधन होय. अत्यंत नियमितपणा हेच याचे वैशिष्ट्य. सेकंदाच्या एक कोट्यांश चूक होत नाही. पण साक्षात मृत्यू हा सुद्धा या ब्रह्माच्या शासनास आदराने व भीतीने मान लववितो. जीवनाचे कार्य महत्वाचे तेवढेच हे मृत्यूचे कार्यही महत्वाचे. सर्व मानव, देव या मृत्यूला सामोरे जावयाला भीतात. तो मृत्यूच ब्रह्मास भीतो हे केवढे आश्चर्य. भगवान यमधर्मराज अतिथीला उपास घडला म्हणून कर्तव्य युक्तीने घाबरतात, तर ते ब्रह्मास भीतील यात नवल नाही.
हे पाचही देव ब्रह्माच्या आधिपत्याखाली येत असल्याने त्यांना भीती वाटणे स्वाभाविक आहे. इह चेद अशकत बोद्धुं प्राक् शरीरस्य विस्त्रसः ततः सर्गेषु लोकेषु शरीरत्वाय कल्पते. शरीर दृढ, मन सुदृढ हीच उत्तम साधने. येथे त्या ब्रह्माला जाणले तर बरे, पण त्यापूर्वीच शरीराचा नाश झाला तर सृष्टी लोकात शरीरधारणा करणे भाग पडते, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. जो वर शरीर आहे तो वर हे ब्रह्म काय आहे ते नीटपणे समजून घेतले पाहिजे, अनुभवले पाहिजे. एवढ्यासाठी हे आयुर्वेद आचार्यांनीही सांगितले आहे. हे वचन कवी कालिदासाचे आहे की शरीर माध्यम खलु धर्म साधन. शरीर सुदृढ हवे तर मनही शुद्ध राहते, बुद्धी निकोप बनते. ब्रह्माला जाणणारी ही साधने आहेत, ती शुद्ध हवीत. त्यांनी ब्रह्मविचार एकाग्रतेने करता येतो. मन शुद्ध असले तर इंद्रिये मनात लय पावतात व ती सारी इंद्रिये एकत्रितपणे बुद्धी, श्रद्धा, भक्ती यांच्या साह्याने ती आत्म्याला म्हणजे ब्रह्माला जाणून घेऊ शकतात. शरीर पतनापूर्वी ब्रह्म जाणा. शरीर पतनापूर्वी हे जाणणे घडले तर पुनरपि मरणम पुनरपि जननम हे टळते व तसे घडले नाही तर गर्भवास घडतो. बाल्य, तारुण्य, वृद्धता यांनी पुन्हा ब्रह्म जाणण्याचा प्रयत्न नव्या शरीरात करावा लागतो. असे किती जन्म व मृत्यू होतात कुणास ठाऊक. तरी हे शरीर जोवर आहे तोवर आत्मरूप जाणावे असा सल्ला ज्ञानी संत मानवाला देत आहेत. म्हणून शरीर कमी प्रतीचे साधन न समजता सर्वोत्तम साधन मानावे. भरपूर व समतोल आहार, व्यायाम, सुविचार यांनी शरीर व मन दोन्हीही उत्तम ठेवावे. त्याकडे दुर्लक्ष करू नये. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.